नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतून एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. मुंबईतल्या महापालिकेच्या हॉस्पिटलमधला भोंगळ कारभार उघड झालाय. इथं कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या अगदी शेजारीच कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार सुरू असल्याची अत्यंत धक्कादायक बाब समोर आलेली आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एका वॉर्डमधील काही खाटांवर मृतदेह ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या बाजूलाच कोरोनाबाधितांवर उपचार सुरू आहेत. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आहे मुंबईतल्या सायन हॉस्पिटलमधला आणि अत्यंत दुर्दैवी ह्याची परिस्थिती म्हणावी लागेल. खरं तर या आधीच प्रशासनानं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी मृत्यू झालेला असेल एखाद्या कोरोनाबाधित व्यक्तीचा तर त्याचा मृतदेह लवकरात लवकर त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले जावेत आणि त्याची विल्हेवाट लावली जावी. पण जे दिसतंय ते अत्यंत विदारक आणि भयंकर आहे. मुंबईतल्या हॉस्पिटलमधली ही दुर्दैवी परिस्थिती आपण बघतोय. ज्या ठिकाणी हे उपचार सुरू आहे त्या ठिकाणी मृतदेहांचा देखील तिथंच पडलेले आपल्याला दिसत आहेत. Kishori Pednekar महापौर मुंबईच्या आता आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, हे चित्र अत्यंत विदारक आहे. याबद्दल आम्ही जेव्हा विचारलं Kishori Pednekar यांना तेव्हा त्यांनी काय म्हटलं जाणून घेऊयात.
जर आपण तो व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्या बाजूला एक लेडी आपल्या कोणाला तरी काहीतरी पाजताना दिसते.
हो.
मुळामध्ये आपण कोविड-19च्या याच्यामध्ये कोणालाच अलाव करत नाही, हा पहिला एक भाग. त्याच्यानंतर आपण 30 मिनिटामध्ये मृतदेह प्लास्टिक त्या बॅग म्हणतो त्याला आपण, त्या बॅगमध्ये आपण त्याला रॅप करून ठेवलेला असतो. पेशंटची रिलेटिव्ह जसं आपण फोन करतो, एक तर ते क्वारंटाईन झालेली असतात कारण त्यांच्याकडे पॉझिटिव्ह मिळालेला असतो, त्यामुळे पटकन पेशंटचे रिलेटिव्ह आपल्याला पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही आणि आपण येत आहेत करून वेट करतो. आता तो व्हिडिओ नक्की याच्यावर पण एक मोठं सगळ्यांचं म्हणणं आहे तो सायन्सचाच आहे का वगैरे, तर मला त्याच्यावर काही बोलायचं नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे की आपण 30 मिनिटामध्ये त्या पेशंट असलेल्या बॉडीला रॅप करतो प्लास्टिक कव्हरमध्ये आणि पेशंटच्या रिलेटिव्हनी जर प्रतिसाद दिला की आम्ही अर्ध्या तासात येतो, आम्ही 15 मिनिटात येतो, आम्ही 20 मिनिटात, तर तशा पद्धतीने आपण थोडं वेट करतो. लगेच बॉडी मग आपण त्या मॉर्च्युरीमध्ये देत नाही. आणि मॉर्च्युरी नाही म्हटलं तरी आत्ताच्या घडीला नेहमीच सारखी 14-15 14-15 बॉड्यांचं चालू असतं, त्याच्यामुळे तिथे पाठवली गेली नसेल. पण हलगर्जीपणा किंवा अशीच उघडी बॉडी असती तर थोडंसं वाटलं असतं की इतका वेळ बॉडी ओपन का ठेवली, पण वेट करत असतील किंवा तो सिच्युएशन नेमकी त्यावेळची आयडेंटिफाय होत नाहीये, पण याच्यावरती आता निश्चित आपण निर्णय असा घेतोय की नातेवाईकांना क्वारंटाईन झालेलं असलं तर नातेवाईकांनी मग आता त्याच्यामध्ये परत धर्म येतोय, त्याच्यात सगळ्यांचा म्हणजे शेवटचा जो विधी असतो तो त्याच्या त्याच्या रिलिजनप्रमाणे व्हायला लागतोय, तर त्याच्यासाठी पण आपण हे करतो. आणि म्हणजे व्हिडिओ आला आहे म्हणजेच काय की फार वेळ असं होतंय असं नाही, बॉडी पॅक केलेली होती, वेटिंगमध्ये होती.
सायन हॉस्पिटलमधील घटनेवर विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सायन हॉस्पिटलमधली घटना अत्यंत गंभीर आहे. प्रेतांच्या बाजूला रुग्णांना उपचार घ्यावे लागावे ही अत्यंत गंभीर बाब आहे. मुंबईकरांचा कोणीच वाली नाही का असा सवाल निर्माण होतोय. सरकारनं तात्काळ लक्ष घालावं आणि अशी घटना पुन्हा होणार नाही याची खबरदारी घ्यावी असंही Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं ट्विटरवरून अभिवादन करताना राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी शाहू महाराज यांचा उल्लेख सामाजिक कार्यकर्ते असा केला होता. त्यांच्या या आक्षेपार्ह ट्विटबद्दल शाहू प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. नेटकऱ्यांनी सुद्धा याचा चांगला समाचार घेतलाय. यानंतर Devendra Fadnavis यांनी नवीन एक ट्विट केलं, त्यात राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख सामाजिक क्रांतीचे जनक असा केलाय. या ट्विटरवर देखील फडणवीस यांनी माफी मागावी अशी मागणी केली जाते. माजी मुख्यमंत्री असलेल्या फडणवीस यांनी शाहू महाराजांचा अपमान करण्याचा हेतू ठेवून हे ट्विट केलं का असा सवाल इतिहास अभ्यासकांनी केला होता. आज खासदार शाहू छत्रपती यांनी सुद्धा Devendra Fadnavis यांनी माफी मागण्याची मागणी केलेली होती. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आज विधिमंडळातील विरोधी पक्षनेते आणि इतर सर्व प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत. video conferencing च्या द्वारे ते या सर्व राजकीय नेत्यांशी संवाद साधतील. मनसे अध्यक्ष raj thackeray यांना सुद्धा या चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलंय. राज्यातलं कोरोनाचं जे संकट आहे ते दिवसागणिक अधिक गहिरं होताना दिसतंय. कोरोना बाधितांचा आकडा काल तर आपण बघितलं की 1200 पेक्षा जास्त इतकी मोठी कोरोना बाधितांची वाढ नोंदवली गेली. राज्यातलं कोरोनाग्रस्ताचं हे जे प्रमाण आहे ते वाढतंय, कोरोनाचं संकट दिवसेंदिवस वाढतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्र्यांनी सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना आज चर्चेसाठी बोलवलेलं आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, या बैठकीचा नेमका अजेंडा काय असेल?
विलास, आपण बघितलं की कोरोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे जसं मुख्यमंत्री राज्यातल्या जनतेशी थेट फेसबुक लाईव्हद्वारे चर्चा करतायत, संवाद साधतायत, तसंच ते आता राज्यातल्या प्रमुख पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करत आहे. याआधी देखील फेसबुक लाईव्हद्वारे त्यांनी विरोधी पक्षांचे नेते असतील किंवा इतर राजकीय पक्षांचे नेते असतील, सर्वांचं त्यांचे नाव उल्लेख करून त्यांनी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्यांच्या सूचना देखील ऐकल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रत्यक्ष महाराष्ट्रातील जवळपास 18 प्रमुख पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री uddhav thackeray हे मातोश्रीवरून video conferencing द्वारे सर्व नेत्यांशी चर्चा करणार आहेत. तर त्याचबरोबर मंत्रालयामधून विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आणि विधान परिषदचे विरोधी पक्षनेते यांच्यासोबत देखील चर्चा होणार आहे, प्रवीण दरेकर यांच्यासोबत देखील चर्चा होणार आहे आणि काही नेते जे आहेत ते सह्याद्री अतिथीगृहामध्ये असणार आहेत. एकूण सोशल डिस्टन्सिंगचे जे नियम आहे, सुरक्षिततेचे सर्व नियम पाळून सर्व नेते जे आहेत त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये चर्चेद्वारे सहभागी होणार आहेत. काही शेतकरी कामगारांचे देखील नेते आहेत, तर भाकप माकपचे देखील नेते असणार आहेत, MIMचे देखील नेते असणार आहेत. सर्वच नेते आपापल्या विभागांमध्ये आपापल्या क्षेत्रांमध्ये काय कमी आहेत, काय त्रुटी आहेत किंवा काय सूचना आहेत याचा देखील उहापोह करणार आहेत. त्या सर्वांच्या चर्चेनंतर मुख्यमंत्री uddhav thackeray नेमकं काय निर्णय घेतात हे पाहावं लागणार आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे देखील या video conferencing बैठकीमध्ये चर्चेत सहभागी होणार आहेत.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर बातमी आहे मराठवाड्यातली. औरंगाबादमध्ये खासदार इम्तियाज जलील यांच्या कार्यालयाच्या समोर फिटनेस प्रमाणपत्रासाठी मोठी गर्दी झाली आहे. मजुरांना आपल्या गावी परतण्यासाठी या सर्टिफिकेटची गरज असल्यानं मजूर गर्दी करताना दिसत आहेत. खासदार इम्तियाज जलील यांच्या कार्यालयाच्या समोर ही मोठी गर्दी झाली, त्यामुळे पोलिसांनी मजुरांना इथं फिजिकल डिस्टन्सिंग पाळायला लावलं. या सगळ्यामध्ये आपण बघतोय औरंगाबादमधला जो आकडा आहे कोरोनाबाधितांचा तो दररोज चिंता वाढवणारा आकडा समोर येतोय. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे इतक्या रेटून एकमेकांना गर्दी करणं किती धोकादायक ठरू शकतं याचा अंदाज कदाचित या मजुरांना नसावा, पण या सगळ्यांना गावी जायचंय त्याच्यासाठीची ही सगळी धडपड सुरू आहे.
राज्य सरकारने अनेक ठिकाणी फसलेले लोक आपल्या गावी जाऊ शकतात अशी सूचना केल्यानंतर एक विशेष प्रमाणपत्र घेतल्यानंतर ती लोक गावी जाऊ शकतात किंवा प्रवास करू शकतात. ते प्रमाणपत्र म्हणजे फिटनेस प्रमाणपत्र आणि ते अनेक ठिकाणी जे आहे प्रमाणपत्र देण्याची सोय केलेली आहे. इम्तियाज जलीलच्या ऑफिससमोर आहे आणि या ठिकाणी आजपासून सोय केली गेली आणि एकंदरीत सकाळी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आली. सोशल डिस्टन्सिंगचं या ठिकाणी 3-13 वाजले होते, मात्र पोलीस या ठिकाणी आले आणि पोलिसांनी जे आहे प्रत्येकाला दूर उभं राहून रांगेत राहूनच पुढे जाण्याची विनंती केली. त्यानंतर मात्र थोडीशी गर्दी पांगलेली आहे आणि आता लोक शिस्तीमध्ये जे आहेत आपले फिटनेस प्रमाणपत्र घेऊन जात आहेत. अनेक लोकांना अनेक ठिकाणी जायचं आहे आणि त्यासाठी हे फिटनेस प्रमाणपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हे नसेल तर तुम्ही शहराच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेर पडू शकत नाही. आता या ठिकाणी अनेक लोक जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी राज्यातील असतील परराज्यातील असतील लोक गर्दी करू लागलेत. मात्र गर्दीच्या ठिकाणी कुठेतरी सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नव्हतं, मात्र आता पोलिसांनी येऊन या ठिकाणी शिस्त लावली. सुधीर जाधवसह सिद्धार्थ उगदाम, News18 Lokmat, Aurangabad.
परप्रांतीय मजुरांना घरी पाठवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राज्यात अडकलेल्या मजुरांसाठी एसटीच्या माध्यमातून व्यवस्था करण्याचा विचार सुरू असल्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांच्या संमतीनंतर याबद्दलचा निर्णय जाहीर केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान त्यांच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य ते नियोजन केलं जाणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
परराज्यातले मजूर पाठवण्यासाठी सगळ्या याद्या तयार केल्या गेल्या. याद्या तयार करून त्या जिल्ह्याची परवानगी घेऊन, त्या राज्याची परवानगी घेऊन आम्ही लोकांना पाठवले. तशाच पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने ये जा करण्यासाठी नाही, परंतु खरोखर अडकलेले लोक आहेत तेवढ्या लोकांसाठी आम्ही राज्य शासन प्रयत्न करते की ह्या सगळ्या लोकांना आपापल्या जिल्ह्यामध्ये पाठवण्याची व्यवस्था करते. ही व्यवस्था एसटीच्या मार्फत व्हावी अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि एसटीच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण व्यवस्थितपणे ये जा करण्याचं सोडवलं जाईल. या संदर्भात राज्य शासन चर्चा करते. वेगवेगळे पोर्टल्स आम्ही तयार करतोय.
गडचिंचले हत्या प्रकरण घडून आज 20 दिवस झाले. त्यानंतर राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी कासा पोलीस ठाणे आणि गडचिंचले इथल्या घटनास्थळी अचानकपणे गुप्त भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते सोबत होते. राष्ट्रवादीच्या हत्या प्रकरणाचे प्रत्यक्षदर्शी काशीनाथ चौधरी हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा, खासदार राजेंद्र गावित आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा यावेळी त्यांच्यासोबत गराडा होता. यावेळी घटनास्थळी दाखल झालेल्या गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासोबत सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी आत सोडण्याची मुभा दिली. मात्र प्रसार माध्यमांना काही अंतरावर पोलिसांनी रोखलं. या प्रकरणात आतापर्यंत 116 जणांना अटक झाली असून यात 9 अल्पवयीन आहेत, तर कासा पोलीस ठाण्याचे 2 अधिकारी आणि 3 कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर 35 जणांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्या. आंध्र प्रदेशातील KRR Venkatpuram गावात LG polymer औद्योगिक इमारतीमध्ये गॅस गळती झाली. याचा परिणाम जवळपास 3 किलोमीटरपर्यंत झाल्याचं पाहायला मिळतंय. अचानक गॅस गळती झाल्यानं श्वसनाचा त्रास आणि डोळ्यांमध्ये जळजळ होऊ लागली. तिथल्या लोकांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या गॅस गळतीमुळे उपचाराच्या दरम्यान एका लहान मुलासह 8 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. 120 लोकांवर सध्या उपचार सुरू आहेत असंही कळतंय.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 Lokmat. Kerala राज्यातील एर्नाकुलम जिल्ह्यातल्या कुत्तटकुलम इथं परप्रांतीय कामगार मोठ्या संख्येनं एकत्र आले. गावी जाण्यासाठी परवानगी द्यावी म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी पोलिसांनी त्यांच्यावर सौम्य लाठीचार्ज करून या कामगारांना पांगवलं. कोरोनाचा प्रादुर्भाव क्षेत्र असलेल्या मुंबईमधून रत्नागिरी जिल्ह्यात पायी चालत आणि मालवाहू गाड्यांमधून चोरी छुपे आलेल्या प्रवाशांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आल्यानं रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं आता जिल्ह्यात येणाऱ्या सरसकट सर्वच प्रवाशांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करण्याचा निर्णय घेतलाय. आता जवळपास 125 जणांना खेडमध्ये क्वारंटाईन करण्यात आलंय. त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांचे नमुने घेतले जात आहेत. त्यांच्या कोरोना चाचणीचे अहवाल येईपर्यंत त्यांना खेडमध्येच क्वारंटाईन केलं जाणार आहे. तोपर्यंत त्यांना जिल्ह्यात प्रवेश निषिद्ध करण्यात आलाय.
कोरोनाबाधित क्षेत्र ठरलेल्या मुंबईहून जे प्रवासी कोकणात आलेले आहेत, रत्नागिरी जिल्ह्यात आलेले आहेत, त्यापैकी आत्तापर्यंत 7 जणांना कोरोनाची लागण झालेली आहे. कालसुद्धा खेडमध्ये मुंबई येथील बोरिवली या ठिकाणाहून 28 तारखेला आलेला जो तरुण होता, 35 वर्षीय तरुण होता, त्याला या ठिकाणी क्वारंटाईन करून ठेवण्यात आलेलं होतं आणि काल त्याचे रिपोर्ट्स आले, पॉझिटिव्ह रिपोर्ट्स आलेले आहेत. एकंदरीतच रत्नागिरीचे जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन आहे, यांनी जे मुंबईसारख्या हॉटस्पॉटवरून येणाऱ्या लोकांवर कडक निर्बंध ठेवलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश करणारे सर्व प्रवासी आहेत, जे परवानगी घेऊन आहेत, अशा सर्व लोकांना या ठिकाणी आणून क्वारंटाईन केले जात आहे. पहिल्यांदा त्यांचे स्वॅब घेतले जाणार आहेत आणि स्वॅब चे रिपोर्ट येईपर्यंत ह्यांना कंपल्सरी या ठिकाणी जिल्ह्यात प्रवेश बंदी आहे. आतापर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण पॉझिटिव्ह ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या जी आहे ही 7 झालेली आहे. जवळपास खेडमध्ये 106 लोकांचे स्वॅब जे आहेत हे आतापर्यंत पाठवण्यात आलेले आहेत. आणि काल रात्रीपासून ज्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले त्या काल रात्रीपासून जवळपास 125 लोकांना या ठिकाणी आणून इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करून ठेवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत बनकर, News18 Lokmat, Khed, Ratnagiri.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मागील 1.5 महिन्यांपासून बस स्थानकात बंदिस्त असलेली लालपरी अर्थात आपली ST बस रस्त्यांवर धावण्यासाठी सज्ज झाली आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या मुख्य बस स्थानकातली ही दृश्य आहेत, जिथं धावण्यासाठी तयार केलेल्या बस गाड्यांची अशी ट्रायल घेतली जाते. या बस गाड्या कधी रस्त्यांवर धावतील आणि त्यातून उद्योगनगरी पिंपरी चिंचवड आणि परिसरातील नागरिकांना कसा प्रवास करता येईल त्याबद्दल सांगतायत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे.
सार्वजनिक वाहतूक सुरू होणार हे संकेत मिळताच आता बस डेपो जे आहेत त्यामध्ये ज्या मागील 45 दिवसांपासून ज्या बस उभ्या होत्या त्या आता अशा पद्धतीने त्यांची ट्रायल घेतली जाते आणि आता त्या सुरू होण्यासाठी सज्ज आहेत. त्यांची डागडुजी, ऑइलिंग आणि इतर जे काय त्यांचे कामं आहेत ते पूर्ण केले जात आहेत. इथे जे चालक आहेत आपण बघतोय की कशा पद्धतीने हे अंतर्गत अशी डेपोमध्ये ट्रायल घेत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातले हे मुख्य बस स्थानक आहे आणि इथे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इथं बस जातात आणि हे लॉकडाऊनमुळे बस स्थानक मागील 45 दिवसापासून बंद होतं आणि तब्बल 3 कोटींपेक्षा जास्त आर्थिक नुकसान हे लॉकडाऊनमुळे या बसस्थानकाचं, एका बसस्थानकाचं झालेलं आहे. अशीच परिस्थिती स्वारगेट असेल किंवा पुण्यातले इतर बसस्थानक असेल त्यांची ही झालेलं आहे. आगामी काळामध्ये आषाढी वारी सुद्धा आहे आणि यात्रा होणार आहेत की नाही हे माहिती नाही, मात्र गावाकडे जे जाणारी लोक आहेत त्यांची संख्या प्रचंड आहे आणि मग त्यांना एका सीटवर एकच प्रवासी अशा पद्धतीने प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करून देऊन आता पुन्हा एकदा ही सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी सज्ज झाली आहे असं म्हणता येईल. Govind Bakde, News18 Lokmat, Pimpri Chinchwad.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील शेतकरी खरीप पिकाच्या तयारीला लागलेत. जग कोरोनाच्या संकटात असताना नागरिकांना जगवण्यासाठी अन्नदाता शेतकऱ्याची धडपड सुरू आहे. शेतात नांगरणी सुरू असताना शेतातून आढावा घेतलाय हरीश दिमोटी यांनी.
शेतकरी आणि संकट हे तसं कायमचंच नातं आहे, मात्र कितीही संकट आली तरी शेतकरी पुन्हा एकदा उभं राहत असतो. आतासुद्धा आपण जर बघितलं तर शेतकरी खरीपाच्या तयारीला लागलाय. सगळ्या राज्यातल्या ज्या शेती आहेत हे नांगरण्याचं काम सध्या शेतकरी करतोय. कधी पाऊस असेल, कधी अतिवृष्टी आहे, कधी दुष्काळ आहे, कधी आसमानी तर सुलतानी, अशा सगळ्या संकटाचा सामना शेतकरी कायम करत असतो. मात्र तो पुन्हा एकदा या संकटावर मात करत उभा राहण्याचा प्रयत्न करतो. अगदी तेच चित्र आहे. आज कोरोनाचं संकट जगभर आलंय, मात्र या संकटाचा सामना जो आहे तो शेतकरी आज करताना दिसतोय. जी अत्यावश्यक जी गरज आहे ती दूध असेल, भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते आज राज्यातला शेतकरी करतोय. कोरोनाचं संकट जरी असलं तरी त्याचा धीरोदात्तपणे शेतकरी सामना करतोय. खरीपाच्या तयारीला हे सगळे शेतकरी लागलेले आहेत. कोरोनाचं संकट आहे, मात्र या संकटाचा मुकाबला शेतकरी करतोय. खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांना कोरोना वॉरियर्स असंच म्हणावं लागेल. हरीश दिमोटे, News18 Lokmat, Ahmednagar.
Jalgaon जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या 85 झाली आहे. त्या पाठोपाठ 2 दिवसात भुसावळमध्ये सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची 5 न वाढ झाल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. शहराची एकूण रुग्णांची संख्या आता 15 झाली आहे. यात 3 डॉक्टरांचा समावेश आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी इम्तियाज अहमद यांनी.
जळगाव जिल्ह्यामध्ये कोरोना पॉझिटिव्हची संख्या ही 85 वरती गेलेली आहे आणि गेले 2 दिवसापासून भुसावळ शहरामध्ये 5 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. आता भुसावळ शहराची कोरोना पॉझिटिव्हची संख्या ही 15वर गेलेली आहे. यामध्ये 3 डॉक्टर यांचाही समावेश आहे. ज्या ठिकाणी कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून येत आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग हे तातडीने धाव घेऊन ते एरिया सील करण्यात येत आहे. तरी देखील भुसावळचे नागरिक हे गांभीर्य घेताना दिसत नाही आहे, सरसपणे ते बाहेर फिरताना दिसत आहे. इम्तियाज अहमद, News18 Lokmat, Bhusawal.
याच सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.